आहे, पण संजय नक्की कुठले हे वारंवार बदलत असले, कारण दोन shivsena आहेत, दोन शिवसेनेचे दोन संजय आहेत. आपल्यासोबत आज असणारे जे संजय आहेत ते आहेत राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाटजी. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
अ, वाद असं मी म्हटलं, एक समीकरण तुमच्या नावासोबत जोडलं जात आहे. म्हणजे गेले अ, काही वर्षात आम्ही बघतोय नित्यनेमाने, पूर्वी तर एक sanjay raut सकाळी सकाळी ते आजही घेतात प्रेस कॉन्फरन्स, तुम्ही त्यांना उत्तर द्यायचात, पण तुमच्या मागे आम्ही वारंवार बघतोय एक वादांची मालिका लागली. अगदी आजचंच बोलायचं झालं तर तुमचा एक व्हिडिओ आलाय, त्या व्हिडिओमध्ये म्हणजे त्या व्हिडिओ असा दावा करण्यात आला की त्या व्हिडिओमध्ये पैशाची बॅग आहे आणि तुम्ही त्या हॉटेलमध्ये बसलायत. त्याच्यावर तुम्ही क्लॅरिफिकेशन दिलं, पण अजून काय क्लॅरिफिकेशन द्याल?
हे बघा, आजचा जो व्हिडिओ आलाय ना, तुम्ही एकदा नीट पहा.
हम्म. हम्म.
मी माझ्या बेडरूममध्ये आहे आणि माझा आवडता कुत्रा, आता हॉटेलमध्ये तो कुत्रा घेऊन जात नाही माणूस, माझ्या घरातला व्हिडिओ, बनियनवर बसलोय, माझा डॉग माझ्या बरोबर आहे आणि तिथे असं एक बॅग दाखवलेली.
हम्म. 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 हम्म.
हे जनरल आहे. मी कुठून तरी प्रवासातून आलो, असं बसलोय निवांत, माझ्या बाजून माझा डॉग आहे आणि अशी बॅग दाखवलेली.
हम्म.
त्याच्यानंतर जर तुम्ही पाहाल का तो व्हिडिओ माफ केलेला आहे, मग बॅग उघडी दाखवली, मग त्याच्यात नोटाची बंडल दाखवली.
अच्छा. हम्म.
तुम्ही केअरफुली बघा.
हम्म.
आणि ज्या महाशयाने तो व्हिडिओ ट्विटर वगैरे वगैरे टाकला होता, काढला
हम्म. अच्छा.
का रे बाबा? तुम्ही टाकला ना व्हिडिओ,
हम्म.
तुम्ही लोक टेक्निकल लोक आहात, तुम्हाला माहिती आहे कॅमेरा कसा कुठं कसा वापरला जातो.
हम्म. हम्म.
तुम्ही एकदा नीट पहा, पुन्हा तो माफ केलेला तुम्हाला दिसेल.
हम्म.
परंतु कमलेशजी, सगळ्यात वाईट काय माहिती ना, या पद्धतीचं राजकारण करावं अशा लोकांनी, त्याचं मला वाईट वाटतं.
हम्म. हम्म. तुझा तो खोटा व्हिडिओ.
म्हणजे आता घरात बसणं याचे सुद्धा जर व्हिडिओ यायला लागले
हम्म.
तर काय बोलावं या राजकारणाला? ही पातळी कशाला गाठता तुम्ही?
हम्म.
माझं ऑब्जेक्शन त्या व्हिडिओ तर तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, तुम्ही म्हणाल की खरं का खोटं हे तुम्ही ठरवा, मी त्याच्यात काही बोलणार नाही.
हम्म. हम्म.
पण ह्या पातळीचं राजकारण करायचं.
हम्म.
मग आता भीती ही एक वाटायला लागली की घरात सुद्धा आपण एखाद्याला, आपला कार्यकर्ता, शेकडो कार्यकर्ते असतात, कधी कोणी येतं.